एकीकडं महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात शेतकरी पावसाची आतुरतेने वाट पाहत आहेत, अशात दुसरीकडे अवघ्या 3 तासात पावसानं हाहाकार माजवलाय. राजधानी दिल्लीत पावसानं धुमाकूळ घातलाय. दिल्लीतील अनेक ठिकाणी रस्ते जलमय झाले आहेत, तर अनेक कार व दुचाकी गाड्या वाहून गेल्याचं देखील घटना घडल्या आहेत. आज शुक्रवारी पहाटे हवामानात अचानक बदल झाला आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. नोएडा, दिल्ली आणि लगतच्या भागात तासभराहून अधिक काळ जोरदार पाऊस झाला. या पावसानं रस्ते जलमय झालेत. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे अनेक झाडे पडल्याचीही घटना घडल्या आहेत. यात एकाचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. मिंटो रोडवरील अंडरब्रिजला पूर आलाय. इथून जात असताना एक कार पाण्यात बुडाली. तसेच मिंटो रोडवरील अंडरब्रिजवरून जात असताना एक ट्रक ही आत अडकला. त्यात प्रवास करणाऱ्या 2 जणांनी ट्रकच्या छतावर जाऊन आपला जीव वाचवलाय. मुसळधार पावसानंतर नोएडा सेक्टर 62 मधील मुख्य रस्ता कंबरभर पाण्यात गेला. या मुसळधार पावसाचे फोटो आणि व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.